Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, जगासमोर कितीही देखावा केला तरी कर्म हे कर्म असतात. आज ना उद्या ते आपल्याला भोगावेच लागतात. आवडायला काय, कोणी पण आवडेल, निभावणं तर खूप कठीण असतं. जेव्हा मूड खराब असतो तेव्हा आयुष्यापेक्षा मरण गोड वाटू लागते. मित्रांनो, नातं हे प्रेमाचं नुसत्या नजरेने जुळते. सगळं काही मनातलं मग न बोलता समजते. जास्त बोललो तर लोक आपल्याला वेडा समजतात, कमी बोललो तर लोक आपल्याला अहंकारी समजतात. कामाबद्दल बोललो तर मतलबी समजतात, प्रेमाबद्दल बोललो तर स्वार्थी समजतात आणि समजवण्यासाठी बोललो तर लोक आपल्याला मूर्ख समजतात. म्हणून मित्रांनो, लोकांचा जास्ती विचार करायचा नाही. आपल्याला जे आवडतं ते आपण करत राहायचं. जोडीदार प्रेमळ, समजूतदार, काळजी घेणारा असला की मग प्रवास खडतर वाटत नाही. गुलाब कोठेही ठेवला तरी सुगंध हा येणारच. मित्रांनो, काही गोष्टी उशिरा मिळतात पण त्या सर्वोत्तम मिळतात. तोपर्यंत अंगात सहनशीलता असावी लागते, कारण कठीण काळातच लोक जास्त त्रास देत असतात. काही लोक म्हणतात एखाद्याची वाट पाहणं खूप वेदनादायक असते, तर काही लोक म्हणतात एखाद्याला विसरणं खूप त्रासदायक असते. परंतु वास्तविकता अशी असते की सर्वात वाईट वेदना तेव्हाच आपल्याला होते जेव्हा आपल्याला वाट पाहावी की त्या व्यक्तीला विसरून जावं हेच माहिती नसते. मित्रांनो, आपल्या हृदयाला समजावणे खूपच कठीण असते. कुणीतरी होतं पण आता कुणीतरी नाही. त्यामुळे मित्रांनो, या चांगल्या गोष्टी नेहमीच लक्षात ठेवा. आठवण त्यांचीच काढा जे चांगले असतील. प्रेम त्यांच्यावर करा जो वचनाचा पक्का असेल. साथ त्यांचीच द्या जो विश्वासू असेल. हृदय त्यालाच द्या जो चेहऱ्याने नाही तर मनाने चांगला असेल. लोकांचं बोलणं जास्त मनावर घेऊ नका. लोकांचं काय, चांगलं झालं तर हात दाखवतात आणि वाईट झालं तर दात दाखवतात. मित्रांनो, समुद्रात कितीही साखर टाकली तरी तो समुद्र कधीच गोड होणार नाही. अगदी त्याचप्रमाणे मतलबी लोकांना कितीही आपलं मानलं तरी ते कधीच आपले होणार नाही. मित्रांनो, ऐकून घेणारं कोणी नसेल तर मनातल्या गोष्टी मनातच राहून जातात. निराश राहायचं नसेल तर लोकांकडून अपेक्षा करणं आत्ता सोडून द्या, कारण प्रत्येक वेळी समोरची व्यक्ती आपल्या मनाप्रमाणेच वागेल असं होत नाही. दिवस वाईट आहेत, मूड खराब आहे, नशीब वाईट आहे, माणसं दुरावत चालली आहेत, कुणी वापर करून घेतय तर कुणाला एकटेपणा आवडायला लागला आहे. जगणं मुश्किल झालं आहे आणि लोक म्हणतात किती मजेत आहेस तू. मित्रांनो, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधी सुखी होऊ शकत नाही. देव म्हणत नाही की तुम्ही माझी पूजा करा, मला तुम्ही माना, तर देव म्हणतो की तुम्ही माणसाशी माणसासारखं वागा, माणुसकीने प्रेमाने राहा आणि तुम्हीच माणसातला देव व्हा. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी समाधान देऊ शकत नाही. देव कधी ना कधी त्या गोष्टीची दुप्पट परतफेड करून घेतोच. मित्रांनो, आयुष्यात माणसं येण्याचाही एक उद्देश असतो. काही जण तुमची परीक्षा घेतात, काही जण तुम्हाला शिकवतात, काही जण तुमचा वापर करतात, तर काही जण तुम्हाला जगण्याचा खरा अर्थही सांगतात. थोडा वेडेपणा सुद्धा जगण्यात असावा लागतो, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून घेतो. समजावण्यापेक्षा कधीतरी समजून घेणं हेही जमायला हवे. नेहमीच माझं सगळं खरं म्हणून चालत नाही. एखाद्याला असा विचार करून कधी सोडू नका की त्याच्याकडे तुम्हाला देण्यासाठी सध्या काहीच नाही, तर असा विचार करून नेहमी त्याच्या सोबत राहा की तुमच्याशिवाय त्याच्याकडे गमावण्यासारखं काहीही नाही. मित्रांनो, एखाद्याच्या आनंदासाठी त्याच्यापासून दूर राहणे हे देखील प्रेम आहे. फक्त जिद्द ठेवा, मग आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. तुम्ही जे काम करताय ते पूर्ण झाल्याशिवाय कोणालाही सांगू नका, नाहीतर नकारात्मक लोकांच्या विचारांचा तुमच्या कामावर परिणाम होतो. मित्रांनो, नात्याचा शेवट तेव्हाच होतो जेव्हा एखाद्या व्यक्तीचं प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करणं आणि काळजी घेणं हे दुसऱ्याला ओझं वाटू लागते. आवडणारी व्यक्ती जर आपल्या सोबत असेल तर आयुष्य जगायला वेगळीच मज्जा येते. मित्रांनो, जर व्यक्ती योग्य असेल तर वाट पाहणं चुकीचे नसते. असे व्हा की लोक तुमच्या येण्याची वाट पाहतील, तुमच्या जाण्याची नाही. सकाळ होताच ज्या व्यक्तीची सर्वात आधी तुम्हाला आठवण येते तीच तुमच्या जवळची आहे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत संयम ठेवा. जर काही चांगलं व्हायचं असेल तर वेळ हा लागतोच. एकाच दिवसात सगळं काही ठीक होत नाही. एखादी व्यक्ती तेव्हा खूप असहाय्य होते आणि तुटून जाते जेव्हा ती आपल्या आवडत्या व्यक्तीला गमावू शकत नाही आणि कधीही त्याची होऊ शकत नाही. मित्रांनो, काही नाती ही अलकनंदा आणि भागीरथी सारखी असतात, जी आयुष्यभर कोणत्याही स्वार्थाशिवाय एकत्र चालतात, पण कधीच एकमेकांमध्ये मिसळत नाहीत. मित्रांनो, खऱ्या आयुष्यात फक्त प्रेम असून चालत नाही, तर विचार, आवडीनिवडी, सवय हे सगळं काही सारखे असावे लागते. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे लोक बदलले आहेत ते मात्र कधीच शोधू नका, कारण ती लोक कधीच मिळणारी नसतात. मित्रांनो, या स्वार्थी दुनियेत कोणीही कोणाचे नसते आणि न पारखता जोडलेले नाते हे कधीही टिकत नसते. लोक पहिल्यांदा आपली सवय लावतात आणि नंतर म्हणतात, प्लीज समजून घे ना. काही लोक हसण्यामध्येही दुःख लपवत असतात. मित्रांनो, फक्त वेळेची लढाई आहे. तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नाही आणि माझ्याजवळ तुझ्याशिवाय दुसरा कोणासाठीही वेळ नाही. कधी कधी स्वार्थी होण्यातच खरा शहाणपण आहे, कारण निस्वार्थ माणसाच्या नशिबी कायम एकटं जगणं लिहिलेलं असतं. मित्रांनो, प्रत्येक माणूस आतून मरत चालला आहे. कुणी फोटो काढणं बंद केलं आहे, कुणी नवीन कपड्यांचा छंद सोडला आहे, कुणाला प्रेमाचा तिरस्कार व्हायला लागलेला आहे आणि कुणाला एकटेपणा आवडायला लागला आहे, तर कुणी मित्रांना भेटणंच बंद केलं आहे. स्तुतीच्या सागरात कधीतरी उडी मारा. तुम्हाला खोल गेल्यानंतर स्वार्थी माणसाचे जग किती खोल आहे ते सुद्धा कळून जाईल. लोकांबद्दल माहीत नाही, पण मी जिथे जिथे नाती प्रामाणिकपणे जपण्याचा प्रयत्न केला तिथे मला अश्रूंशिवाय काहीच मिळालेलं नाही. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट परत मिळवता येते, पण वेळेसोबत गमावलेली नाती आणि गमावलेला विश्वास परत मिळवता येत नाही. मित्रांनो, मेलेल्या माणसाचे अंत्यसंस्कार करता येतात, कारण त्यासाठी चार माणसं तरी असतात, पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी ना अंत्यसंस्कार करता येतात ना चार माणसं मन सांभाळायला येतात. प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, म्हणून तर काही माणसे क्षणभर तर काही माणसे आयुष्यभर लक्षात राहतात. हजार मतलबी लोकांसोबत नातं जोडण्यापेक्षा एका इमानदार व्यक्तीसोबत नातं जोडणं केव्हाही चांगलंच आहे. या आयुष्याकडून खूप तक्रारी आहेत, पण तरीही मी गप्प आहे, कारण आयुष्याने मला जे काही दिलंय ते अनेकांच्या नशिबात सुद्धा नाही.
मित्रांनो, रुसून बसणारा किती रुसतो हे महत्त्वाचं नसतं, तर मनवणारा कसं मनवतो हेच महत्त्वाचे असते. मित्रांनो, काळ कितीही वाईट असू द्यात, पण काळजात समर्थ असतील तर विजय तुमचाच आहे. ज्यांना मोठेपणा मिरवायची सवय असते त्यांचा खोटेपणा जिरवायला अजिबात मागे पुढे बघायचं नसतं. स्त्रीचं मन इतकं कुशाग्र आणि चपळ असतं की ते एका पुरुषाची वाईट नजर आणि वाईट हेतू एका क्षणात ओळखू शकते. पण ती तेव्हाच फसते जेव्हा ती त्या पुरुषावर स्वतःपेक्षा पण जास्त प्रेम करायला लागते. मित्रांनो, प्रेम करायचंच असेल तर मुक्या प्राण्यांवर करा, ते कमीत कमी तुमच्यासोबत इमानदारीने तरी राहतात. उलट बोलणं चुकीचं आहे, पण जास्त ऐकून घेतलं की लोक त्यांची लायकी विसरतात. एक मुलगी सगळ्यांकडे आपल्या भावना व्यक्त करत नाही आणि ज्याच्याजवळ व्यक्त करते ती व्यक्ती तिच्या आयुष्यात खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, एक फार सुंदर वाक्य आहे, स्वतःच्या आयुष्याला स्वतःलाच आकार द्यावा लागतो. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाही माहीत नसते. आजकाल प्रत्येकापासून सावध राहावे लागते, कारण कोणता सरडा कधी रंग बदलेल काही सांगता येत नाही. मित्रांनो, एकटे राहा आणि मस्त राहा. कोणीही दुर्लक्ष करणार नाही, कोणीही दुखावणार नाही, कोणीही रडवणार नाही आणि कोणीही एकटं सोडून जाणार नाही. कधीतरी मरणाचा विचार डोक्यात आला तर एकदा दवाखान्यात जाऊन बघा, जीव जगवण्यासाठी मृत्यूशी लोक कशा प्रकारे झुंज देतात. मित्रांनो, समर्थ म्हणतात, निंदा आणि टीका आयुष्यात वाट्याला आलीच पाहिजे. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन तो गर्विष्ठेच्या दिशेला जातो. उगाच विषय वाढवत बसण्यापेक्षा तुमचंच खरं असं म्हणून विषय सोडून द्यायचा. लव्ह स्टोरी फक्त चित्रपटातच छान दिसते, खऱ्या आयुष्यात एकदा कुणावर तरी खरं प्रेम करून बघा. त्याच प्रेमाने आयुष्यभर नाही रडवलं तर मग सांगा. मित्रांनो, एकांतातच खरं सुख मिळते. खरं प्रेम तर गरिबीत आणि बेकारीतच होत असते, कारण नातं तर कमाई पाहून जोडतात. अंतःकरणापासून देवाची सेवा करा, कारण माणूस बाहेरचे स्वरूप पाहतो पण तो परमेश्वर नेहमीच हृदय पाहतो.
खोटं बोलतात ती लोक जे म्हणतात की आम्ही मूव्ह ऑन केलं आहे. आयुष्यात दोन गोष्टी खूप कठीण असतात, तुमच्यावर प्रेम नसलेल्या व्यक्तीसोबत राहणे आणि ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशिवाय जगणे. मित्रांनो, गमावल्याशिवाय काहीच मिळत नाही, म्हणूनच स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा जीव गमवावाच लागतो. माणसांची वाट पाहण्यात खरे प्रेम असते, वाट लावण्यामध्ये नाही. जे मनाने चांगले असतात त्यांना दिखाव्याची गरज नसते. मित्रांनो, कुणाला आपलं म्हणल्याने कुणी आपलं होत नाही. जे खरोखर आपले असतात ना त्यांना खरोखर आपली काळजी असते. स्वतःचं दुःख स्वतःजवळच ठेवा, कारण ही दुनिया फक्त सुखातच सोबत असते. एकटे चालून मोठे व्हा, कारण सोबतचे कधी धोका देतील हे सांगता येत नाही. कधी कधी राग हा आनंदापेक्षा जास्त खास असतो, कारण चेहऱ्यावरील हसू हे सगळ्यांसाठी असते, पण राग हा फक्त त्याच्यावरच येतो ज्याला आपण कधीही गमावू इच्छित नाही. मित्रांनो, कधी असं झालंय का कोणीतरी भेटलं आहे, प्रेम झालं आहे, बोलणं झालं आहे, सवय झाली आहे, भांडण झालं आहे, बोलणं बंद झालं आणि धोका पण मिळाला, ती व्यक्ती सोडून गेली आणि तुम्ही एकटे पडलात. मित्रांनो, प्रत्येक लेखकाची लेखणी दुःखातूनच जन्म घेत असते, नाहीतर सुखात लिहायला कोणाला वेळ असतो. या जगामध्ये शिंपल्यासारखी खूप कमी लोक असतात जे दुसऱ्यांना मोत्यासारखं घडवायला स्वतःचा स्वार्थ बघत नाहीत. काही वेळा आयुष्यात त्रास होणं पण गरजेचे असते, तेव्हाच आपल्याला कळते जवळची असलेली नाती किती खरी आणि किती खोटी आहेत. मित्रांनो, लोक तुमच्याबद्दल वाईट बोलले तर तुम्ही दुःखी होता आणि लोक तुमच्याबद्दल चांगले बोलले तर तुम्ही आनंदी होता. म्हणजेच तुमच्या सुखदुःखाची चावी तुम्ही लोकांच्या हातात देता, पण कधीतरी ही चावी तुमच्या हातात घेऊन बघा. मनात बसलेल्या व्यक्तीला कधीच विसरता येत नाही, कारण ते खरं प्रेम असते, पण टाइमपास नाही. मित्रांनो, नात्यांची किंमत ही पैशापेक्षाही जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमावू शकतो, पण हरवलेली नाती गुगलही सापडू शकत नाही. मोगरा कुठेही ठेवला तरी सुगंध हा येणारच. तसेच आपले कर्म बघून देव आपल्याला सगळं काही देतो. माझ्या हातून कोणाचं वाईट होणार नाही याची काळजी मी घेईन, पण माझं कोणी वाईट करू नये याची काळजी मी देवावर सोपवली आहे. मित्रांनो, आपले दुःख किती कोणाला सांगावे यालाही मर्यादा ठेवाव्यात, कारण हे कलियुग आहे. इथे एकाची अडचण दुसऱ्यासाठी तमाशा बनते. सगळ्यांना आधार देता देता मी स्वतः एकटा पडलो. प्रमाणापेक्षा जास्त दुःख आणि प्रमाणापेक्षा जास्त सुख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखांवरती मीठ चोळतात. सहन करणं हीच महिलांची खासियत आहे. जर स्त्रियांनी सहन करायचं सोडलं तर अनेक संसार उद्ध्वस्त होतात. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने म्हणले आहे, एखादी गोष्ट मिळाल्यावर अहंकार बाळगू नका, कारण देणारा आणि घेणारा तो एकच आहे. देव म्हणतो, तू माणुसकी जप, मग माणसं तुला जपतील. आयुष्यात काही जागा मोकळ्या राहिल्या तरी सुद्धा चालेल, पण चुकीच्या लोकांचा सहवास अजिबात घडायला नको, नाहीतर आपलं आयुष्य जिवंतपणेच उद्ध्वस्त होते. मित्रांनो, जर व्यक्ती तुमच्याकडून तुमच्या वेळेपेक्षा जास्त काही मागत नसेल तर समजून जा की त्याच्यापेक्षा जास्त कोणी तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. आपल्या आयुष्यात शंभर स्वप्न आहेत, पण आयुष्य मात्र फक्त एकदाच मिळते. जे आज तुमच्या मनात आहे उद्या तुमच्या नशिबात पण असेल. आजच्या घालवलेल्या दिवसानंतर रात्री जर समाधानाची झोप लागत असेल तर याच्या पलीकडे यश काहीच नसते. मित्रांनो, चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्यात, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास हा कायम ठेवायचा. कुणाला अर्धवट मिळवण्यापेक्षा कायमच सोडून दिलेलं हे सर्वोत्तम आहे. कोणी किती पण माणुसकीची उदाहरणे दिली तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, इथे कोणीच कोणाचे नसते. लवकर जाग येणे खूप महत्त्वाचे असते, मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो. आयुष्यामध्ये भावना समजून घेणारी व्यक्ती भेटायला खूप नशीब लागते. मित्रांनो, कोणीच कोणाचं नसतं, सगळे आपले आहेत, हा फक्त एक भास आहे. आपल्या साथीला शेवटपर्यंत फक्त आपला श्वास आहे. गरिबाच्या मुलीसोबत कोणताही मुलगा लग्न करेल, पण गरिबाच्या मुलासोबत कोणतीही मुलगी लग्न करू शकत नाही. मित्रांनो, फक्त दिखाव्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरूनच नाही तर आतूनही ओळखतो.
जर कमवायचंच असेल तर माणुसकी आणि मैत्री कमवा, कारण पैसा तर भिकारी पण कमवू शकतो. आनंद हसवायला शिकवतो आणि समाधान आपल्याला जगायला शिकवते. प्राण्यांवर प्रेम करायला शिका, कारण ते आपल्याला कधीच धोका देत नाहीत आणि आपली साथ कधीच सोडत नाहीत. कधी कधी आपलीच माणसं आपला नाश करण्यास कारणीभूत असतात. मित्रांनो, आपलं आयुष्य हे स्टेशन सारखं झालं आहे. गर्दी खूप आहे पण आपलं कुणीच नाही. एखाद्या दुःखिताला दोन घास दिल्यानंतर जो आपल्याला आनंद मिळतो ना, तो फक्त त्यांच्यासाठी आपण जगल्यावरच कळतो. मित्रांनो, माणूस आभाळाकडे तेव्हाच बघतो जेव्हा त्याचं जमिनीवर काहीतरी हरवलेले असते. नात्यात प्रेमाला जपणं हे गरजेचं नाही, तर समोरच्याला आदर देणं आणि समोरच्या व्यक्तीकडून तुम्हाला आदर मिळवणं हेही गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या आवडत्या व्यक्तीला जेव्हा आपण नको असतो तेव्हा ती व्यक्ती आधी आपल्याला इग्नोर करते, नंतर लेट रिप्लाय देते. लेट रिप्लाय का देते असं विचारल्यावर चिडचिड करायला लागते आणि चिडचिड करत निमित्त म्हणून तुमच्यापासून दूर जायला लागते आणि आपण परत एकदा एकटे पडून जातो. मित्रांनो, आयुष्याचा प्रवास कधीच सोपा नसतो, तो आपल्यालाच सोपा करावा लागतो. कधी अंदाजाने तर कधी नजर अंदाजाने करावा लागतो. आपल्या जीवाभावाच्या लोकांना आपण त्यांच्यावर असलेले प्रेम, सुहृदयी भावना, तळमळ यांची त्यांना जाणीव नसेल तर यापेक्षा वेगळं दुःख काय असू शकते. आयुष्यात पाठिंबा देणारा जर कोणी सोबत असेल तर मनस्थिती बरोबरच परिस्थिती सुद्धा बदलत असते. मित्रांनो, माणसं ओळखायला शिका, कारण आपल्या पाठीवर वार करून विश्वासघात करणारे आपल्या जवळचे असतात. आपण आपल्या कामात व्यस्त राहिलं की कोण काय करतंय याने काहीच फरक पडत नाही. नावाचं काय घेऊन बसलात, मेल्यावर एका मिनिटात लोक विचारतात बॉडी कुठे आहे. मित्रांनो, देव स्टेटस नाही तर कर्म पाहतो. मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव. प्रेम करा, भांडण करा, एकमेकांवरती रागवा पण. जर तुम्हाला बोलायला आवडत नसेल तर बोलू पण नका, पण कधीच कोणावर खोटं प्रेम करू नका. मित्रांनो, बायको दिसायला सुंदर असण्यापेक्षा संघर्षाच्या काळात साथ देणारी असली पाहिजे. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसाच कामी येत नाही. आपल्या जवळच्या माणसाचा आधार सुद्धा अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसाच कामी येत नाही. आपल्या जवळच्या माणसाचा आधार सुद्धा अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. मला फिरायची खूप आवड होती, पण आयुष्याने एवढं फिरवलंय की आता सगळ्या आवडी संपून गेल्यात. मित्रांनो, एक सुंदर शब्द आज कमेंट बॉक्समध्ये लिहा, जो बोलल्यावर तुमच्या मनाला शांती मिळेल. आयुष्यात या दोन गोष्टींमुळे माणूस नेहमी हरवतो. पहिली गोष्ट वेळ आहे आणि दुसरी गोष्ट प्रेम आहे, कारण दोन्हीही आयुष्यात खूप खास असतात. मित्रांनो, वेळ कुणासाठी थांबत नाही आणि प्रेम प्रत्येकावर होत नाही. प्रेम हे फक्त भेटणं नाही, तर एकमेकांसाठी जगणं आहे. तू जेव्हा माझ्यासोबत असतेस तेव्हाच मला जीवनाचा खरा अर्थ कळतो. काही माणसं आपल्यासाठी एवढी खास असतात की त्यांची आठवण आली की चेहऱ्यावर हसू उमटते. मित्रांनो, गाठ कशीही असली तरीही सोडवता येते. प्रश्न फक्त आतल्या गाठीचा असतो आणि आतल्या गाठीची माणसं भेटल्यावर तो प्रश्न नेहमीच उभा राहतो. जर एखादा मुलगा पैशाने खूप गरीब असेल तर अशा मुलावर मुली प्रेम करतील का? मित्रांनो, हृदयाची नाती नशिबाने मिळत असतात, नाहीतर भेटायला काय आपल्याला हजारो भेटतात. लोक म्हणतात अहंकारामुळे आपण नाती गमावतो, पण जो व्यक्ती स्वतःचा अहंकार दाखवत नाही तो स्वाभिमान गमावून बसतो. कुणीतरी बरोबरच म्हणलं आहे, तो सर्वांचा होशील पण तुझं कोणीही नाही. तू सर्वांना समजून घेशील पण कोणीही तुला समजून घेणार नाही. तू सर्वांना साथ देशील पण तुला कोणीच नाही. तू सर्वांसाठी जगशील पण तुझ्यासाठी कोणीच नाही. तू सर्वांच्या फायद्यासाठी मरशील पण तुझ्यासाठी कोणीच नाही. मित्रांनो, आयुष्यच आहे तर सोपं कसं असेल आणि सोपं असेल तर ते आयुष्य कसं असेल? आपल्याशिवाय आपलं कुणीच नसते. म्हणूनच स्वतःची किंमत आणि स्वतःची कदर करायला शिका. जे आपल्या नशिबात नसतात त्यांना आपण रागवायचं नसतं. परिस्थिती कितीही वाईट असली तरी चांगलं वागणं सोडू नका. यश निश्चित आहे, कारण दुःखाचा डोंगर ओलांडून गेल्याशिवाय सुखाची वाट दिसत नाही. नात्यामधील विश्वास ही नात्याची सर्वात महागडी अट आहे. आयुष्य खूप लहान आहे, त्यामुळे गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर आलेले आयुष्य आनंदाने आणि हसत जगा. मित्रांनो, आयुष्यात प्रामाणिक नक्कीच राहायचं, पण स्वतःला त्रास आणि मनस्ताप होईल इतकं पण राहायचं नाही. एखाद्याला इतकाही जीव लावू नका, कारण शेवटी हेच लोक म्हणतात, मी थोडीच तुला करायला सांगितलं होतं. मित्रांनो, एखाद्याचं मन आणि मौन फार कमी लोकांना समजते. नात्यांची कदर ही पैशासारखीच करा, कारण दोन्हीही गमावणं खूप सोपं असतं, परंतु कमविणं खूप कठीण असते. मित्रांनो, आयुष्यात कधीतरी एकांतात बसून याचा विचार करा, आपण नसलो की सर्वात जास्त फरक इथे कोणाला पडेल? बस त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. नात्यात खोटं बोलावं लागलं की ते नातं ओझं व्हायला काहीच वेळ लागत नाही आणि ओझं बनलेली पानं अनेकदा झाडावरून गळून पडतात, मग तिथे काहीच उरत नाही. मित्रांनो, प्रेमात कितीही भांडण झाले तरी एकमेकांना समजून घ्या, कारण राग थोड्या वेळासाठी असतो, पण ते नातं आयुष्यभरासाठी असते. एखाद्याच्या आयुष्यातून कधी दूर व्हायचं हे वेळी समजायला हवं, कारण जबरदस्तीने लादलेल्या गोष्टींची माणसाला काहीच किंमत राहत नाही. jay jay raghuvir samarth.